संसार आम्ही खूप आमची खूप टोकाचे भांडणं झाली. म्हणजे मी तर म्हणायचो आता मी रेल्वे खाली जाऊन पडू का, मी जाऊ का निघून कुठं बाहेर, आत्महत्या करू का मी, म्हणजे इथपर्यंत आमचं टोकाचं भांडण झालेलं आहे. म्हणजे जाऊ दे ठीक आहे, मीच संपतो, तू राहा, झालं हे, म्हणजे इथपर्यंत गेलो आम्ही. पण एक समजूत असते ना त्याच्या मागची, ती मग वर्क करते नंतर त्याच्या पुढे जाऊन, की मग कोणीतरी डाऊन जाऊन कोणतरी ठीक आहे आपण त्याला बघू जरा मॅनेज करू.
तर अश्विनी वहिनी आणि प्रमोद साधारण एक चोवीस पंचवीस वर्ष तुमच्या लग्नाला झाली आहेत. तर ह्या <clears throat> एवढ्या वर्षामध्ये असे प्रसंग अनेकदा येतात की असं वाटतं की म्हणजे हा पार्टनर भेटला म्हणजे माझं नशीब आहे बाबा, असा जोडीदार मला भेटला आणि मी ह्याच्याशिवाय राहूच शकत नाही. गावाला गेलं कोणी, लग्नाला कोणी एकटे गेलं किंवा कुठल्या कामाला गेलं तर त्यावेळेस आठवण येते, हुरहुर येते आणि असं वाटतं की ह्या ह्या ठिकाणी तो किंवा ती आपली बायको किंवा नवरा असायला पाहिजे असं वाटतं. पण त्यासोबत असे पण काही क्षण येतात की हा काय किंवा ही काय ते, अरे यार, असे दोन्ही प्रसंग आले असतील ना.
नाही येतात असे सम हे संमिश्र विषय आहे सगळा, म्हणजे असं म्हणता येत नाही डायरेक्ट आपल्याला, पण हिच्या काही फंडामेंटल्स जे आहेत समजा संसाराचे वगैरे, काय झालं की ही छोट्या वयात लग्न जे होतात ना, त्या छोट्या वयातल्या लग्नामध्ये समज यायला बराच काळ जातो. संघर्ष हा आम्ही दोघांनी केलेला आहे, म्हणजे असं काही नाही. पंचवीस वर्षातले आमचे पाच सात वर्ष दहा वर्ष तर असे भांडणातच गेलेले आहेत, त्याला पर्यायच नव्हता काही. किंवा समज कमी असणे, मला पण कमी असणे किंवा तिला कमी असणे वगैरे, माघार घेण्यावरूनचे मतभेद असतील किंवा संसारामध्ये काही तत्व असतात समजा, त्याला पाळण्याचे विषय असतील, वेळेचे विषय असतील, वेळ देणं वेळ घेणं वगैरे असं सगळं. पण तू जे आत्ता विचारलं ते असे प्रसंग किती आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, असं की ही असं नाही. <laughs>
त्याला म्हणजे तुमच्या ह्या प्रश्नाला जास्त म्हणजे मी जास्त अनुभवले, कारण यांचा सहवास खूप कमी लाभ ला लाभला त्या दोन चार वर्षामध्ये. यांची संघटना, यांचे मित्र,
लग्नानंतरच्या नवीन नवीन लग्नाची जी सु जी काही वर्ष असते सुरुवातीची,
लग्नाचे, हो हो खूप खूप म्हणजे मी मला मला जास्त त्रास झाला, यांना त्रास झाला माहीत नाही. त्यांना आत म्हणजे असा म्हणजे शक कोणतं कारणही नाही आलं यांना त्रास होण्या इतकं. कारण मी फक्त माझ्या मोठ्या मुलीच्या डिलिव्हरीच्या वेळेस दीड महिना माहेरी होते. मी कधीच माहेरी गेलेली नाही, मी अजूनही जात नाही माहेरी. यांना माझी वाट पाहावी असा कुठला क्षण आलेला नाही यांच्या आयुष्यामध्ये. आणि माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे असं स- सततच चालू, कारण ह्यांचं कंटिन्यू बाहेर जॉबही बाहेरच आता त्यांचं, आणि मला सगळे हे मा म्हणजे सगळे हे, आणि यांना अ, म्हणजे ये- बाहेर जास्त आवड यांना, सगळं बाहेर संघटना आहे, नाटक आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. यांनी खूप कमी वेळ दिला मला. पण त्या काळात कसं असायचं की आपल्याला पर्याय नव्हता असे, आणि माझा भगवंतावरही विश्वास होता की हेही दिवस जातील, हेही दिवस जाणार आहेत, असं एक आपल्या कसं आईवडिलांची समज असते ना, हेही दिवस जाणार. आणि अ, मुळात म्हणजे कसं माहिती आहे का, आपलं लहान वयात माझं लग्न झालेलं आहे, पण मला लहान भाऊ, मोठा भाऊ नाही आहे. म्हणजे अ, दुसऱ्या पुरुषाची कल्पना वडिलाव्यतिरिक्त आपण केलेलीच नाही कोणाकडून. मग आपल्या नजरेमध्ये हाच एक माणूस आपला हिरो म्हणा, की काय अपेक्षा, चांगला नेणं आणणं, कुठं पिक्चरला जाणं, म्हणजे काय जे कल्पना केल्या त्या आपण ह्यांच्याकडूनच अपेक्षा ना, दुसरा माणूसच पाहिलेला नाही ना आपण आयुष्यामध्ये आपला. त्याच्यामुळे ते कुठेतरी मन दुखावलं जायचं, त्याच्यामुळे थोडेसे वाद व्हायचे, असं चालत राहायचं. पण फार म्हणजे अ, आता स्व पण शेवटचं आपणच समजून घ्यायचं की नाही गड्या, असं खूप त्रागा त्रास व्हायचा, रात्र जायची विचारामध्ये, पण सकाळी नाही हेही दिवस जातील, येईल आपलेही दिवस येतील, प्रत्येकाचे दिवस येणार आहेत. अशा ह्याच्यामध्ये आमचे दीड दोन वर्ष गेले समजा. पण नंतर हळूहळू आलं सगळं सुरळीत आलं.
पण ते असं, अ, ती दोन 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 चार वर्ष आणि मग सुरळीत होण्याची दोन चार वर्ष समजलं.
हो.
ते सुरळीत कसं होत गेलं हे फार आ, पाहणाऱ्या म्हणजे श्रो दर्शकांना हे पाहायचं की म्हणजे भांडणं होतात पण ती मिटतात कशी, तर हे सुरळीत कसं कसं होत गेलं?
हां. अ, नाही कसं आहे माहिती आहे का, आता म- म- मी मा माझा एक स्वभाव आहे असा की मी यांना समजून घेतलं होतं, पूर्ण समजून. म्हणजे यांची नस न नस मला माहीत होती की हे कुठं वीक पॉईंट आहे यांचा, हे कुठं चांगलं बोलू शकतात, यांना आपण कशा पद्धतीनं समजलं की हे आपल्याकडूनच हो म्हणणार, हे मी शिकून घेतले होते तेवढ्या काळात, कारण मला दुसरं काहीच काम नव्हतं ना. म्हणजे आजकालच्या लेकरांसारखं <chuckles> म्हणजे आजकालच्या लेकरांसारखं चला फिरायला जाऊ, चला हे असं काहीच नव्हतं.
ट्रेनिंग सेंटर आहे.
सगळे शिकायचेच विषय होते ना माझ्या आयुष्यामध्ये. हे शिकलं पाहिजे. सासू कशी आहे, त्यांचा त्यांना काय आवडते, सासरे कसे आहेत, नणंद कशी आहे, सगळे शिकायचे विषय होते. आणि त्या दोन वर्षामध्ये मी बरंच काही शिकले होते गावाकडे.
एकदा सगळ्यांची मापं लक्षात आली की मग सगळं सोपं व्हायला लागतं, बरोबर आहे ना?
हां, म्हणून मग मी आता हरत नाहीये, मी जिंकतेच, कारण मी सगळ्यांचे मापं मी घेतलेले आहेत. मग कळालं ना यांना हे कुठं अ, आपल्याला हो म्हणतील हो करायला. आता माझं दोन वर्ष डी एड झालं, दोन वर्षामध्ये मी एकदाही त्यांना म्हणले नाही की आपल्याला नांदेडला राहायचं नाही. अ, म्हणजे नेहमी की दोघांचे संवाद बोलत असताना आम्ही सहज बोलतानाही म्हणायचं, हो आता आपला कुठंतरी नंबर लागल, मग डी एड झालं की मग आता आपल्याला सलगरलाच जायचं, मग अ, आपल्याला हे यांनी म्हणा कशाची तरी गरज आहे आपल्याला, आज कपाटाची गरज आहे गं, खूप अवघड व्हायला कपाट, किंवा मग तुला अभ्यास करायला टेबल नाही तर आपण टेबल घेऊत का, एक खुर्ची घेऊ का. मग त्याच्यावर आपण म्हणायचं की अहो कशाला काय गरज आहे उगं वाढवायचा इथं पसारा, आपल्याला गावाकडेच जायचं आहे ना.
म्हणजे हे त्यांना बिंबवत राहायचं की आपल्याला गावाकडे जायचं हे त्यांच्या लक्षात आहे का म्हणून. आणि मग असं करत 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 दोन वर्ष संपले आणि त्यांनी अचानक मला सांगितलं, कपाट मला न सांगता गावाकडून मागून घेतलं. मी म्हणलं, अहो आता परत न्यायला किती अवघड होईल कपाट, उगीच त्याचा अट्टहास म्हणलं कुठे सुटकेसमध्ये वगैरे आपल्या साड्या बसतात, किती कपडे आपले असे म्हणले. त्यांनी म्हणले नाही आता आपण नांदेडलाच राहूत म्हणले. येस म्हणलं, <laughs> ते आपला उपाय लागू पडला. असं करत करत जिंकलं मग आता काय.
नाही, नाही. प अ, त्या त्या काळाचा विषयच तसा होता तो. कारण आता डी एड झाल्यानंतर कुठेतरी तिला जॉब मिळणार आहे. मग ते जॉब जिथे मिळेल तिथे आपल्याला जावंच लागणार आहे ना. म्हणजे आज ना उद्या कुठून ना कुठेतरी शिफ्ट होणं आहेच की. त्याच्यामुळे ते गावाकडचा विषय, गावाकडे तसं काही सोर्सच नव्हता आमच्याकडे. सलगरला हिच्या डी एडवर काय फार मोठ्या संस्था नव्हत्या, नोकरी लागेल अशी शक्यता नव्हती. मग इथूनच कुठेतरी आपण पुढे जाऊ, पुढे पडू अशा हिशोबाने मग आम्ही नांदेडच त्याला सेंट्रलाइज केलं, नांदेडलाच राहणं ठरवलं म्हणजे आम्ही.
तो दोन फरक म्हणजे पहिल्यांदा तुम्ही एकत्र कुटुंबात राहत होतात, त्यावेळेस एकमेकांना सोबत ती खटके उडत होते, वाद होते, भांडणं होत होते आणि ती मिटत होती. त्यानंतर तुम्ही दोघंच नांदेडला राहायला आलात.
बरोबर.
आता काय फरक पडला होता याच्यात? तरी भांडणं किंवा वाद होतच होते, होतातच.
भरपूर भरपूर.
खूप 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 वाद खूप व्हायचे.
फरक बदल काय झाला होता?
बदल काहीच झाला नव्हता, कारण जिम्मेदारी जास्त वाढली होती.
हां,
पण तिथे कसं असायचं की आता आमचा वाद झाला हे सगळ्यांना माहीत असायचं की यांचं काहीतरी बिनसले, लगेच लक्षात यायचं ना, तू जे आई जेवायला वाढ, म्हणजे ह्या आईला कामं सांगायचे, मग आपणही वा जायचं नाही, त्यांनी तिथं असले की आपण दुसऱ्या दुसरीकडे जायचं, हे लक्षात यायचं त्यांच्या घरा घरामध्ये. मग आमचे दादा म्हणायचे, मग मी आपलं आपलं जाऊन रूममध्ये झोपले की दा अरे उठणार रे जाय म्हणायचं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण इथे आल्यावर नांदेडला तिसरं कोणीच नको ना, कुणाला सांगावं काय झालं ते, खूप असं म्हणजे बर्डन आपल्यालाच यायचं, अरे आपणच चिडलो का, अरे आपलं आता आपलं कसं होय, अशी भीती असायची. पण हळूहळू हळूहळू ते झालं. पण म्हणजे खूप कसं माहिती काय, ह्या ह्या गोष्टी आपल्या हातातल्या नाहीत. एकतर कसं माहिती काय, एकतर एजचाही प्रॉब्लेम होता, त्यांनी माझ्यापेक्षा सात वर्षांना मोठे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षणाचाही आहे, त्यांना जे अपेक्षित होते त्याच्या अपेक्षेवर आपण भेटलो नस नाही येतं हे आपल्याला माहीत होतं. पण आता त्याला जुळवायचं कसं ह्याच्यात खूप म्हणजे तारांबळ उडाली. आणि हे स्ट्रगल करायलाच मग आम्हाला इतके वर्ष गेले, सात आठ वर्ष तर आरामशीर गेले की आपण सिद्ध करणारे आपण काहीतरी आहोत हे करायलाच खूप हे गेलं. आणि त्यांचंही काही चूक नाही, त्यांनी खूप जग पाहिले होते, त्यांच्या अपेक्षा वेगळ्या असत्या, पण त्यांनी फसले वडिलामध्ये, मोठेपणामध्ये, संस्कारामध्ये फसले त्यांनी. आपलं आपलं करायचं नाही, आई वडिलांनी जे निवडतील ते करायचं, आणि ते फसले तिथं. पण ते फसलेला गाडा मला जास्त ओढून काढावं लागला, त्यांना नाही, असं झालं ते.
तुझं काय मत आहे? फसले?
नाही फसले असं काहीच नाही, फसण्याचं <laughs>
<laughs>
बोला.
नाही, फसण्याचा काही विषय नव्हता असं.
नाही अ,
हे तुमच्या सांगण्यातच कळाले ना, की तुम्ही कोणत्या टोनमध्ये सांगायलात. मी ज्या टोन अच्छा हो, कसा हो विषय नाही.
नाही, टोन टोनचा काय विषय आहे?
नाही बस
टोन टोनचा काय विषय आहे?
नाही, बरोबर आहे.
बसले असंच ठामपणे सांगा, की नाही, नाही असं काहीच नव्हतं असं म्हणून.
टोनमध्ये फरक आहे.
हो, असं काहीच
<laughs>
असं काहीच असं काय होतं सांग, काय होतं असं?
आ? नाही, नाही असं सांगा म्हणाले. माझं काय होतं नव्हतं तुम्हाला माहिती आहे ना.
काय आपलं म्हणजे का असं काय असणार आहे सांग ना, असं थोडं.
<chuckles> <laughs> असं नाही.
<laughs>
<chuckles>
बरं, हे निभवायचं म्हणता तुम्ही, की अ, म्हणजे प्रमोद संघटना, नाटक, नातेवाईक, सण, लग्न ह्यामध्ये जास्त गुरफटलेला होता आणि तुम्ही संसाराचा गाडा घरून रेटत होता. म्हणजे निभवत होतात म्हणजे त्यांना त्याचा वेळ न देऊ न देऊ शकणं. तर तुम्ही निभवत होतात म्हणजे काय करतात नेमकं?
असं कसं म्हणता भाऊजी आता? मला दोन पोरी आहेत. नंतर तशी थोडी उशिरा झाली.
हं.
पण त्या दोन लेकरांचं आजारपण आहे किंवा मग त्या लेकरांना जेव्हा वडील, आता तेव्हा फोनची सोय नव्हती. चला बाबा लेकरांना वडिलांना फोन करावं, काही दुखायलं यांचं, हे आजारी आहेत आणि ह्यांना कसं सांगायचं मग आपण? बरं त्यातल्या त्यात आता घरी कोणी पाहुणे आले की मग कोण असणार? आता आम्ही दोन लेकरच, हे सारखं म्हणजे गा गावाला त्यांचेच आई-वडील आले एकदा, त्यांचेच आई-वडील आले आणि प पहिलं आपल्याला वर्डनच राहणार ना. आता आई-वडील आले, आमचा संसार, मग ते चार दिवस राहिले. मग हे सकाळी जायचे नऊ वाजता, आठ नऊ वाजता, की रात्री दहा अकरा वाजता यायचे. मग त्यांनी भाऊ मला विचारायचे की हा कुठं गेला, कुठं सांगून गेला, हे कधी येणार आहे? आणि बरं मा माझं असं होतं की त्यांनाही दडपण येऊ नये की पोरगं बाहेर राहिलं म्हणजे चांगलं राहिला का, यांचा संसार चांगला चालू आहे का? मग त्यांना कुठं गेला, सांगून नाही गेला का तुला? म्हणलं नाही दादा इथं इथं गेले तर येतील त्यांनी. बरं येतील म्हणजे परत आपल्याला त्यांना विचारायला वेळ आहे, म्हणजे काही पर्याय नाही ना की यायलात का लवकर, दाई दादा वाट पाहिले, हाही प्रसंग नव्हता. ते येतील तेव्हाच खरं. आपण इथं किती थापा मारणार त्यांना, यायलेत यायलेत यायलेत. असा पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस उजडला. आणि बरं त्यांचं असं आहे की हे कमवतेत म्हणजे कमवतेत घरामध्ये, त्यांना बोलू शकत नाहीत, त्यांचं एक वर्चस्व आहे घरामध्ये नोकरी असल्यामुळं, ते ह्यांना काहीच बोलू शकणार नाहीत. ते बोलणार तर मलाच बोलणार, प्रश्न उत्तर माझ्याशीच करणार ते ना. मग त्याला सांगावं की नाही ही पद्धत आहे का, आता हे सगळे आता उत्तर प्रश्न. मी ह्यांना काय केले, रात्री आले ते अकरा वाजता साडे अकरा वाजता आले आणि आमचं रात्रीच भांडण लागलं खूप जोराचं. कारण सकाळी परत हे उठतात, यांच्यासमोर बोलता येत नाही. मग तू शहाणी, मग त्यांचं कसं आहे खूप करेक्ट आहे, हिचं करेक्ट आहे, पण ते स्वीकारू शकत नाहीत की ही सून आहे आणि हिचं हे बरोबर असू शकते. मनाला माहिती आहे त्यांच्या, तोंडाला नाही त्यांनी व्यक्त करू शकते की तुझं बरोबर आहे.
हे होतं आमच्या घरी होतं, माहीत नाही आता कोणाकडे असतं, पण आमच्याकडे हे होतं. हे सत्य आहे, त्यांना माहिती आहे की ही खरं बोलायली, पण हे सांगू शकत नाही खरं बोलायली म्हणून. मग ते रात्रीच लागलं, खूप लागलं, खूप लागलं. आणि मग सकाळी झालं, आम्ही नॉर्मल, आम्ही दोघं नॉर्मल. आणि दादांना त्यांना वाईट वाटलं की अरे हिनं एवढं बोलली रात्री आपल्या पोराला. मग मला उठल्यावर म्हणले तुझं शानपण वाढले म्हणले जास्त म्हणले, आणि ही पद्धत आहे का म्हणले बोलायची. मी त्यांना छान आवाज, दादा हे तसं नाही म्हणलं, आज तुम्ही होता, तुम्हाला वाटते की नाही त्यांच्यासोबत राहावं बसावं, पण ह्यांचं रोज संघटना संघटना, सकाळी नऊ लागली की रात्री अकरालाच, आणि यांचं एरवी असंच असते म्हणलं, हे लेकरांना नसतेच म्हणलं, यांना कधी समजावं म्हणलं, कुटुंब घर कधी समजावं. आणि खूप दादा चिडले माझ्या. मग लगेच ह्यांनी म्हणले नाही दादा म्हणले, तिनं बोलायला ती करेक्ट आहे म्हणले, तिनं आज मला मारली या क्षणाला तरी मी म्हणजे मला ते काही चूक नाही म्हणले म्हणजे, आणि तिचं सत्य आहे म्हणले, मी असाच म्हणजे मी असाच वा वागल. मग त्यांनी जे डाऊन झाले तेव्हापासून त्यांनी कधीच मला ब्लेम केला नाही. नाही मग सर त्यांना असं वाटलं
नाही, ते परिस्थिती होती, वेळ देता येत नव्हता किंवा माझी ड्युटी नांदेडलाच होती. ड्युटी मी ड्युटीला गेलो, ड्युटी संपली की लोकांचे प्लॅन तयार असायचे. ड्युटी संपल्यानंतरच्या तासांचे प्लॅन तयार असायचे.
कसं हां
मग तेव्हा मी पतंजलीमध्ये काम करायचो, आमची कामगारांची संघटना होती, नाटक होतं, अजून काही दुसरे कार्यक्रम, सतत बिझी असायचो मी.
हं.
खूप व्याप वाढला होता. आणि मग ह्या याचा परिणाम घरी झाला, शंभर टक्के झाला घरी परिणाम, म्हणजे त्याला विषयच नाही काही. एखादा पिदाडा परवडला असं म्हणण्याची वेळ आली होती की बा तो पिऊन घरी येऊन तरी झोपतो. पण मी तसं मला ते वेळ लागायचा, ते तिचं करेक्ट होत होते. आणि मी मान्य केलं की बा हे,
नाही, त्यांचा तो स्वभाव खूप छान आहे. त्यांनी ना चूक लगेच म्हणजे स्वीकारतात ते, नाही चुकलं म्हणतात माझं. पण कसं होतं त्यावेळेस, माझं म्हणणं दोन मुली होत्या त्यावेळेस, दोघीजणीच होत्या. पण लेकरांना एक हे वय असते की आईवडिलांनी वेळ द्यायचा, आईवडिलांनी ते लेकरं लोकांच्या घरी जाणार आहेत, ते तर मोठे कोण थांबणं, लेकरं थांबत नाहीत ना, कोणीच थांबणार नाही, सगळं चालतच राहणार आहे. आज ना उद्या आपोआप मोठे होतात आणि सगळं होते, तुम्हाला नंतर दुःख होईल की याला वेळ देऊ शकलो नाही तर, आणि मग ती वेळ निघून आली त्याला काही पर्याय राहायचा नाही. माझं असं सांगणं होतं थोडक्यात, ते स्वीकारायचे.
हं. आता तुमच्या संसार
पण मला काय वाटायचं की ही दुश्मन आहे माझी.
कसं काय?
म्हणजे मला माझ्या आयुष्यामध्ये दुश्मनाची कधीच गरज भासली नाही. हीच एक एकमेव दुश्मन माझी असायची. हिला वाटायचं जी संघटना बुडाव हे घरी बसावं, ह्याचं नाटक बुडावं हे घरी बसावं.
<laughs>
म्हणजे आता काय असणार, दुश्मन विचार काय करतो, आपला दुश्मन विचार काय करतो की ह्याचं नुकसान व्हायला पाहिजे काहीतरी, म्हणजे याचं मोठं नुकसान झालं की हा जागेवर येईल. त्याच्यामुळं मला मी त्या दृष्टीने सगळं बघायचो की हिला ही म्हणजे आपली दुश्मन आहे.
आणि मग हे हा तुझा गैरसमज होता आणि की समज होता, हे काय कधी कळालं तुला का नेमकं काय होतं?
नाही नाही, गैरसमज ती वेळच तशी होती ना, ती वेळच तशी होती.
हां.
मी घरी राहणार नाही, संघटना बंद पडली तर मी घरी राहणार ना. मग हीच ही तिचं वागणं बरोबर होतं की याची संघटना बुडाव हे बरोबर घरी राहते.
<laughs>
<laughs>
त्याच्यामुळे स- आत्ता वाटतंय ते आणि खरंच आहे, घरी वेळ दिला पाहिजे. म्हणजे प्रत्येक नवऱ्यानं घरी वेळ दिला पाहिजे,
हं, हं, हं.
प्रत्येक नवऱ्यानं. आणि अं, म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट, म्हणजे अं, बायकोचा सन्मानही करता आला पाहिजे. म्हणजे ठीक आहे, आता काय असतं की बऱ्याच वेळा बायको ओव्हरपॉवर होते, म्हणजे ती बोलते आणि ते बोलणं आपल्याला ऐकावं लागतं. त्याची कारणं आपल्याकडेच असतात, लोकांकडे नसतात. आता मी जर वेळेत घरी नसतो तर मला ऐकायची गरज पडली असते का? नाही. मी वेळेत अ, लेकराबाळाकडे लक्ष दिलं असतं तर मला ऐकायची गरज आहे का? नाही. पण ते आपण नशा होता त्यावेळेला आपल्याला. मग त्या नशेमधून जर तुम्हाला जागं करायचं असेल तर तुम्हाला काहीतरी एक ऑब्स्टॅकल काहीतरी मध्ये आलंच पाहिजे, अडथळा आला पाहिजे, त्रास झाला पाहिजे, तुम्ही कोणाच तरी शिव्या खाल्ल्या पाहिजेत, बोलणं खाल्लं पाहिजे वगैरे.
हं, हं. हं, हं, हं.
मार काही खाल्ला नाही पण <laughs>
<laughs>
तेवढे संस्कार.
हा, संस्कार संस्काराचा विषय आहे.
<chuckles> हां, संस्काराचा विषय आहे, तेवढा नाही पण.
तर अ, मित्रांनो, हे वा- अ, भांडणांच्या बाबतीत प्रातिनिधिक म्हणून आपण अ, ह्या जोडीला इथं बोलवलं आहे. तर अ, ही भांडणारं कपल नाही आहे, तर हे भांडणं सोडवलेलं कपल आहे. तर <clears throat> आता आपण जे काही पाहतो की सध्या अ, नवरा बायकोचं पटत नाही, कुठल्याही कारणावरून पटत नाही आणि ते खूप मोठं होत जातं भांडण आणि मग ते घटस्फोटापर्यंत येतं.
बरोबर.
आता मी असू दे किंवा तुमची पिढी असू दे, की आपण एकाच पिढीचे आहोत तर ना, तर हां, तर आपल्या पिढीने किंवा आपल्या अगोदरच्या पिढीने, मागच्या पुढच्या पिढीने हे नातं निभावलंय,
येस. बरोबर.
हे घट्ट धरून ठेवलेलं आहे.
हो.
म्हणजे भांडणं जरी होत असतील त्याचा अंडर करंट जो आहे तो प्रेमाचा, विश्वासाचा आहे. तर <clears throat> याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की का आपल्या पिढीमध्ये एकमेकांपासून वेगळं होण्याचं प्रमाण नव्हतं किंवा नाही आहे?
ते आता अश्विनी जे बोलली ना आता, की हे सगळं म्हणजे माझे लाख अपराध असतील तरी त्यांनी ते सांभाळून घेतलं. मग त्याच्यामागे ते आता म्हणतो की आपण संस्कार आहेत, अ, अ, त्याच्यामधली ती भावना आहे, प्रेम आहे. आता कोणाही म, आजही समजा जे लग्न होतात त्या प्रत्येक नवरीचं एक स्वप्न आहे, प्रत्येक नवऱ्याचं पण एक स्वप्न आहे. आता काय झालं राजेश, की मागच्या काळामध्ये अ, आपण आता दोन हजारला माझं लग्न झालं, दोन हजार एकला तुझं झालं असेल किंवा एकोणीसशे नव्याण्णवला माझ्या मित्राचं झालं. ही जी पिढी आहे ना, ही पिढी संस्कारामध्ये वाढलेली पिढी आहे. म्हणजे आपल्या आईवडिलांकडे पाहून आपण तयार झालो, म्हणजे वाढलो. आपल्या आईवडिलांनी कधी फार मोठे भांडणे केलेले आपण बघितले नाहीत किंवा वादही बघितले नाहीत किंवा संसार तुटलेले पण आपण बघितले नाहीत किंवा आपल्याकडे तसे विषय पण नव्हते. बरं, त्यावेळचे टी व्हीचे तू टी व्ही सिरियल्स जरा आठवून बघ, त्यावेळचे टी व्ही सिरियल्स आहेत ना, ते कंबाईन फॅमिलीचे टी व्ही सिरियल्स होते.
हम्म.
त्यावेळचे मूव्हीज ज्या होत्या त्या कंबाईन म्हणजे एकत्र परिवाराच्या मूव्हीज होत्या. सकारात्मक संदेश देणाऱ्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस होत्या. आता मी एक तुलाही माहित असेल सिरियल ती असे पाहुणे येती, ते अ, गोट्या नावाचे सिरियल, हे सगळे जे टीव्ही हे काय शिकवायचे की एकत्र राहणं, त्यातली गंमत, त्यातला संस्कार, त्यातलं प्रेम, त्यातला जिव्हाळा, हे सगळं ते एकत्र फॅमिलीचं सांगायचं. ते आपल्यासोबत आहे. माझं ते आपल्यासोबत असताना मग मी नाटकात जरी गेलो असेल, संघटना जरी संघटना समजा मी जर चालवत असेल, तर मग मी चार लोकांना धरून चालणारच माणूस आहे ना.
हं.
मग मी बायकोला कसा काय सोडू शकतो?
वाह!
आहे की नाही? मी बायकोला नाही सोडू शकत ना. ही पण एक ही पण संघटनाच आहे की माझी घरची.
हो.
हिला नाही सोडू शकत मी. माझ्या पोरांना, लेकरांना नाही सोडू शकत मी. पण पुढे त्याचं पर्यावसान असं झालं, ह्या मग अतिरेक झाला. कशाचा अतिरेक झाला? की मी अति समाजसेवेच्या मागे गेलो आणि म्हणून मग हिला किंवा माझ्या परिवाराला वेळ कमी पडला म्हणून आमच्यात भांडणे झाले. बरोबर? तर हे भांडणे झाले म्हणजे तिथपर्यंत झाले, तुटलं नाही. संसार आम्ही खूप आमचे खूप टोकाचे भांडणे झाले. म्हणजे मी तर म्हणायचो आता मी रेल्वे खाली जाऊन पडू का? मी जाऊ का निघून कुठं बाहेर? आत्महत्या करू का मी? म्हणजे इथपर्यंत आमचं टोकाचं भांडण झालेलं आहे. म्हणजे जाऊ दे, ठीक आहे, मीच संपतो, तू राहा. झालं हे, म्हणजे इथपर्यंत गेलो आम्ही. पण एक समजूत असते ना त्याच्या मागची, ती मग वर्क करते नंतर त्याच्या पुढे जाऊन, की मग कोणीतरी डाऊन जाऊन कोणतरी ठीक आहे आपण त्याला बघू, जरा मॅनेज करू. आमची पूर्वा जशी मोठी झाली ना, पूर्वाच्या समोरची भांडणं ती लहान असताना पूर्वानच मिटवलेली आहेत.
हं, हं.
की मला तुम्ही पाहिजेत बाबा, मला तुम्ही तू पाहिजे आई, असं असं पण घडलं. म्हणजे असं होतात त्या समज गैरसमजावर सगळं सगळं दुनिया चालू आहे. आपला संसार काय फार त्याच्यात
शिक्षणाचंही आहे ना थोडंसं. आज आजकालच्या पोरींना जॉब आहेत पोरींना, त्यांना वाटायला मी राहू शकते. पहिलं तेही होतं ना. आता आम्ही शिकलोत, पण कसं नंतर शिकलोत ना. लग्न कर केल्यानंतरच आमचं पुढचं शिक्षण झालं.
नाही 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 असं नाही, असं नाही, हे हा नाही, हा मुद्दा नाही.
पहिल्या
अगोदर जॉब होतेच ना, अगोदर मुलींना जॉब होते, शिक्षिका होत्या, तलाठी होत्या, महसूलमध्ये होत्या, पोलीसमध्ये होत्या, नव्हत्या का?
हो. होता.
अगोदर महिलांना जॉब आहेतच की. त्याच्या मागे काम करणारा संस्कार मला वाटतं की तो खूप महत्त्वाचा आहे. एकत्र फॅमिलीचा संस्कार माध्यमांनी केला, घरच्यांनी केला, समाजाने केला, म्हणून ते टिकून आहे.
हं, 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 हं.
हे त्याच्यातलं आज तेव्हाही नोकरी, आजही नोकरी आहेत. आज कॉर्पोरेट झालंय, कोऑपरेट कोणी करत नाही आज.
हं, हं, हं.
कॉर्पोरेट झाले, कॉर्पोरेट झाल्यामुळं प्रॉब्लेम तयार झाले, कॉर्पोरेट झाल्यामुळे टार्गेट्स आले, कॉर्पोरेट झाल्यामुळं तुम्ही एकटे झालात, एकटे. आणि मग आता ते प्रेशर्स हँडल होत नाहीत. मग मुलींच्या अपेक्षा वाढल्यात, मुलांच्या अपेक्षा वाढल्यात. आता अगोदर हिचं हिचं जेव्हा स्थळ माझ्याकडे आलं तेव्हा असं त्यांनी विचारलं की मुलगा काय करतो, तर नोकरीला आहे. ओके, शेती आहे का? आहे. घर आहे का? आहे. म्हणजे घरदार, शेती, नोकरी हे सगळं बघून घरचे लोक कसे आहेत, त्याच्या पलीकडे जायचे लोक स्वभावाने कसे आहेत, चांगले आहेत का, आणि मग तेव्हा ते कुळ पाहून मुलगी द्यायची.
आताही तसंच आहे. आता बदललेलं नाही आहे ते. पण आता म्हणतात की पॅकेज आहे का? घरी कोण-कोण आहे? आता प्रॉब्लेम इथून सुरू आहेत. आई-वडिलांचं असणं, नसणं हे सुद्धा आता समस्येचे विषय आहेत. अगोदर असे नव्हते. आता ही सासूच्याच हाताखाली तयार झालेली आहे. सुंदर स्वयंपाक करते.
हं.
छान पोटभर जेवू घालते आलेल्या माणसाला.
हो, मला स्वयंपाक येत नव्हता अगोदर.
हां.
आईकडे नाही, मी सासूकडेच शिकले सगळा स्वयंपाक. म्हणजे तसंही आहे आणि काही अर्थाने कसं समज आहे म्हणजे कसं पहिलं आता माध्यम झाले तर म्हणजे आता माझं काही चुकलं किंवा मी काय करू, आता काही म्हणजे भाजी कशी करायची, आता माझ्या पूर्वाचा फोन येते, आई याची भाजी कशी करायची, लगेच आपण फोनवर सांगणार. पण पहिलं पर्याय नव्हतं, सासूलाच विचारावं लागत होतं की आई याच्यात ही कशी करायची भाजी, मला येत नाही. पर्याय ना भांडणं रुसण्याचा विषयच येत नव्हता, कारण गरज आपले पण विचारावं कुणाला असं होतं ना. बरं आईकडे सांगायचं, जेव्हा आपण दिवाळी पंचमीलाच आईकडे जाऊ तेव्हा आपण सासरच्या गाराणे सांगायचे तर किती डोक्यात ठेवावं लागायचे. आपण एवढं डोक्यात ठेवून नाही सांगू शकत ना. आपल्याकडे आठ दिवसाचा पिरियड आईकडे राहायचा, मग त्यातल्या त्यात तिथं फिरायला फिरणं करणं, मग आपण घरचे गाराणे मोजके मोजके असं केलं परवा आई असं भांडण झालं होतं, मग त्याच्यावर असं झालं, संपला आपला विषय. पण आता तिथं तिथलं वाक्य संपतही नाही लेकरांचं, इकडं लगे फोन येते. तेही कारण आहेत घटस्फोटाला. मग ते आईच्या डोक्यात ते ताण येते ना, आता लेकराला कोणाला त्रास नाही की दुसऱ्या आईला त्रास येणारच आहे ना, तेही आहे कारण.
नाही, आता आता समाज माध्यमामध्ये पण चांगले अ, संदेश देणाऱ्या गोष्टी नाहीत बघा. हे हे पण त्याच्यात एक महत्त्वाचं कारण आहे. आज मॅक्झिमम सीरियल्समध्ये बघा तुम्ही, घटस्फोटाकडेच जाणारे विषय आहेत. आज मॅक्झिमम सीरियल्समध्ये तुम्ही बघा किंवा समाज माध्यमामध्ये किंवा सोशलमध्ये बघा, तुम्हाला वेगळं करण्याचेच विषय आहेत. सेपरेट फॅमिली, वैयक्तिक फॅमिली, एकटी फॅमिली, त्याच्याशी सगळे रिलेटेड विषय आहेत. तेच संस्कार होणार.
शुभविवाहाची गुरुकिल्ली T S T S आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.